अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेत भेदभाव, आयकर भवनपासून मोहिमेस सुरुवात. खामगाव शहरात अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत होते. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत होता. नागरिकांचे हाल होत होते. त्यामुळे नगर परिषदने अतिक्रमण विरोधी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. यासाठी 40 जणांचे विशेष पथक गठीत करण्यात आले आहे. आज 27 व 28 जून रोजी अतिक्रमण हटवण्याची विशेष मोहीम कडक पोलीस बंदोबस्तात राबवण्यात येणार आहे. यामध्ये टावर चौक, बसस्थानक, सामान्य रुग्णालय, भुसावळ चौक, स्टेशन रोडसह शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. तर आज आयकर भवनपासून सकाळी 9:30 वाजता अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून त्या ठिकाणी असलेली चाट भंडार, पानटपरी आदी अतिक्रमण हटवण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधी बगीचा जवळील अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी शहर पोलीस स्टेशन समोरील पंचरवाले पंडित यांचे अतिक्रमण हटवण्यात येत असताना पंडित यांनी हात जोडून विनंती केली होती. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येऊन त्यांना शेड हटवण्यासाठी वेळ देण्यात आला नाही व तडकाफडकीने शेड तोडण्यात आला. तर त्याच भागातील SDO बंगल्याजवळील आंबेडकरी चळवळीचे दांडगे यांच्या वाचनालयाचे अतिक्रमण सुद्धा तोडण्यात आले. त्यानंतर नेहरू मार्केटमधील दुकानांच्या समोर असलेले टीनशेड व पक्के ओटे तोडण्यात आले. या कारवाई दरम्यान काही जणांना अभय देण्यात आला असून काहींना अतिक्रमण हटवण्याची संधीसुद्धा देण्यात आली असल्याची चर्चा आहे. वृत्त लेहीपर्यंत मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटवणे सुरू होते. तर अतिक्रमण निर्मूलन अधिकारी मोहन अहिर यांच्या देखरेखीखाली 3 JCB, 1 crane, tractor, अग्निशमन दलाचे वाहन आदी ताफ्यासह अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत होती. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.